ज्यांच्या जन्माने सूर्याची प्रखरता देखील फिकी वाटली, मृत्यांना जगण्याची प्रेरणा मिळाली आणि जगाला भाग पाडणारा सूर्य उगम पावला, असा हा युगपुरुष, क्रांतीचा आधारस्तंभ डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर. सर्व उपस्थित विचारवंत, अभ्यासक आणि बांधव आणि भगिनींनो, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या जयंतीनिमित्त लक्ष लक्ष शुभेच्छा. बंधूंनो आणि भगिनींनो, बाबासाहेब म्हणजे फक्त एका व्यक्तीचं नाव नाही, ते एक विचार आहे, एक चळवळ आहे, एक प्रचंड ऊर्जेचा झरा आहे. ते BA, MA, MSc, PhD, DSc, bar at law अशा पदव्या मिळवतात आणि त्याही इंग्रजीतून. त्या काळात जर ते म्हणाले असते की माझं शिक्षण नाही चालत कारण मला वर्गाच्या बाहेर बसावं लागतं, तर आज आपण अजूनही गुलाम असतो. बाबासाहेब म्हणतात, मी माझ्या आयुष्याची अर्धी लढाई इंग्रजी भाषेमुळे जिंकली आहे, कारण इंग्रजी भाषा ही वाघिणीचं दूध आहे, जो पियेल तो गुरगुरल्याशिवाय राहणार नाही. बाबासाहेबांनी लिहिलेली पुस्तकं The Problem of Rupee, Annihilation of Caste, Thoughts on Pakistan, Who Were the Shudras आणि बुद्धा अँड his Dhamma सगळ्या इंग्रजीतच का? कारण ते म्हणतात, माझा समाज इंग्रजी शिकेल आणि माझी पुस्तके वाचेल. पण त्याच वेळी बाबासाहेब मराठीतून वृत्तपत्र चालवतात. मुकनायक, जनता, बहिष्कृत भारत. वर्तमानपत्र वर्तमानासाठी, पण पुस्तके भविष्य घडवतात. रामजी बाबांचं उदाहरण तर अजोड आहे. एका दिवशी बाबासाहेब जेवायला बसतात. रामजी बाबा म्हणतात, भिवा, जेवण कर. बाबासाहेब म्हणतात की बाबा, तुम्ही जेवा. तरी म्हणतात, मी नंतर जेवतो. असंच 5-6 दिवस जाते. बाबासाहेब विचार करतात की अरे, मी दररोज जेवल्यानंतर तर काही राहतच नाही, बाबा काय खातात? त्यांनी विचारलं की बाबा, तुम्हाला भूक लागत नाही का? काही राहतच नाही, तुम्ही काय खाता? तर रामजी बाबा म्हणतात, भिवा, माझी भूक या पोळीने, या भाकरीने मिटणार नाही. माझी भूक त्याच वेळी मिटेल ज्यावेळी तू शिक्षण करून मोठा माणूस होशील, ज्यावेळी तू शिक्षण घेऊन एक बदल आणशील. म्हणून ते म्हणतात, पालकांनी मुलांना ते किती श्रीमंत आहेत ते दाखवू नका, पण ते किती ज्ञानी आहेत ते दाखवा. मुलांना इंग्रजी शिकवा, कारण आपण कलेक्टर नाही झाले तरी चालेल, पण कलेक्टरचे बाप मात्र बनू शकता, असा आत्मविश्वास असला पाहिजे. रामजी बाबा स्वतः बॅरिस्टर नाही झाले, पण बॅरिस्टरचे बाप झाले. ते स्वतः घटनाकारक नाही झाले, पण घटनाकारकाचे बाप झाले. त्यांना स्वतःला भारतरत्न नाही मिळालं, पण त्यांनी भारतरत्न मिळालेल्या मुलाचे बाप झाले. त्यांनी त्यांच्या मुलाला इतकं शिकवलं की त्यांचा मुलगा जगातला ज्ञानसूर्य ठरला. माझ्या बंधू आणि भगिनींनो, mind it, if you ignore English, the world will ignore you. जर इंग्रजी शिकणं टाळलं तर जग तुम्हाला टाळेल. आज ज्ञान, संधी, नोकऱ्या आणि भविष्य सर्व इंग्रजी भाषेवर केंद्रित आहे. डॉक्टर बाबासाहेबांनी पायवाट तयार केली आहे, आपल्याला फक्त त्या पायवाटेवर आत्मविश्वासाने चालायचं आहे. भीती बाबासाहेब म्हणतात, भय हा माणसाचा स्वभाव आहे, पण जर तेच भय दुसऱ्याचं भांडवल बनत असेल तर हे समाजाचं नुकसान आहे. म्हणून मुलांना इंग्रजी शिकवा, वाचण्याचे संस्कार द्या आणि स्वाभिमानाने जगा. शिकाल तर टिकाल आणि इंग्रजी शिकाल तर उंच उडाल. पेन उचललं, युद्ध चालू. भीम बोलतात, अन्याय थांबू. शिका मनाला, झुका नको. भीमाच्या नावानं पेटलं ठोको. जय भीम, जय संविधान, जय ज्ञानसूर्य Dr. Babasaheb Ambedkar. If you like this video, please like, subscribe and share this video. Thank you everyone for watching this video. See you in the next class. Bye. See you in the next video. Bye everyone. Good morning, good afternoon, good evening, good night and bye. Thank you.